Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं. बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं. बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टीवर चर्चा करून गेले. त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता अरे म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन. ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल. हे डरपोक आणि लोक आहेत, अगदी स्पष्ट बोलतो. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली, तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात? आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज या गिरीश महाजनच्या. बघून आमचं लक्ष आहे.
म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका, तर आपण दाखवल्यामुळे ते वाटेल बेछूट बेताल काहीतरी वक्तव्य करत असतात.
फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे संपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे. सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.